Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आज खरं तर मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. खरं तर ही जी काही ब्लाऊज डिझाईन आहे यामुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला या ब्लाऊज डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. आणि खरं तर ना ही ब्लाऊज डिझाईन इतकी मस्त आहे की यामुळे आपल्या साडीला खूप सुंदर असं लुक येणार आहे. अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर ही जी काही डिझाईन आहे त्याची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. I hope so आजची ही डिझाईन तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त अशी डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित देखील कशी बनवावी तर हे सुद्धा नक्कीच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजचा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर कॉन्ट्रास्ट थोडासा कपडासुद्धा घेतलेला आहे. तर बघा इथे डार्क गुलाबी कलरचा कपडा आहे आणि ब्लाऊजचा कलरसुद्धा असा थोडासा पोपटी असा पिस्ता टाईप आहे. सो दोन्हींचं कलर कॉम्बिनेशन खरंच खूप सुंदर दिसेल आणि डिझाईन नक्कीच छान अशी रेडी होईल. तर बघा इथं अस्तरचा बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे आणि जो काही मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊजचा आहे तर तो ॲक्च्युली आर्महोल वगैरे काही कटिंग केलेलं नाही आहे, ते मी पुढे तुम्हाला डिझाईननुसार कसं कटिंग करायचं ते सांगेल. ठीक आहे, तर बघा ह्या ब्लाऊजची उंची जी आहे तर ती आहे बारा आणि एक इंच मार्जिन, असं टोटल आपण तेराला इथे मार्किंग केली. त्यानंतर इथे आपण शोल्डर घेतलेला आहे साडेसहा आणि याचा जो काही गळा रुंदी आहे तर ती अडीच घेणार आहे. बोटनेकचा ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे त्यामुळे इथे पूर्ण शोल्डरचं निम्म आपण टाकत असतो म्हणून साडेसहा टाकलं आणि ज्यावेळेस साडेसहा शोल्डर टाकतो तर तेवढंच मुंडा घेत असतो आणि म्हणजे मुंडासुद्धा इथे साडेसहा घेतलेला आहे. त्यानंतर इथून आपण जे काही छातीचा चौथा भाग असेल तर तो आणि दीड इंच मार्जिन तुम्ही दोन पण घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग केलेला आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला मेजरमेंट यासाठी सांगितलं की तुम्हाला सुद्धा तुमच्या मापानुसार कशी कटिंग करावी तर ते सहज लक्षात यावं यासाठी. ठीक आहे, तर बघा आता गळ्याची मार्किंग सगळ्यात आधी आपण जो काही अस्तरचा बॅक पार्ट आहे त्यावर करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण जो काही मेन फॅब्रिक आहे तर ते कटिंग करणार. तर बघा तीन इंच वरच्या गळ्याची मार्किंग केली आणि साडेतीन गळा रुंदीची ह्या पद्धतीने इथे आपण मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून खाली आपल्याला दोन इंचाला मार्किंग करायची आहे. हा बॅक हुक आहे तर आपले हुक बघा कुठे येतात आता डिझाईननुसार, तर ते तुम्हाला पुढे कळेलच. पुन्हा इथे साडेतीन गळा रुंदीची मार्किंग करून घेतलेली आहे आणि बघा ह्या पद्धतीने वरचा एक बॉक्स आपल्याला ड्रॉ करायचा आहे आणि ॲक्च्युली बघा खालीसुद्धा म्हणजे डायरेक्ट खाली आता साडेतीन गळारुंदीची मार्किंग आपल्याला इथे करून घ्यायची आहे, कारण की ही थोडीशी वेगळी डिझाईन आहे, बॅक हुक पण आहे आणि बऱ्याचदा बॅक हुकमध्ये डिझाईन जर आपल्याला समजत नाही तर बघा इथे बॅक हुक प्लस डिझाईन असं दोन्ही आपण छान करणार आहोत. त्यानंतर बघा गोल गळ्याचा आकार आपण इथे वरच्या पार्टला इथे देऊन घेऊयात आणि त्यानंतर खालचा जो काही शेप आहे तर तो देऊन घेऊयात. तर बघा इथून वरून आता मी तीनला मार्किंग करते, अडीचला पण करू शकतो. आता शेप कसा मॅच होतो तर त्यावर ते डिपेंड आहे. ठीक आहे, तर बघा मी वेगळ्या कलरने इथे मार्किंग करते आणि बघा इथे मी थोडंसं वरतीच घेतलेलं आहे शेपला मॅच व्हावं यासाठी. ठीक आहे, तर बघा मग जे काही गळ्याची मार्किंग आहे तर ती मार्किंग आपली इथे करून झालेली आहे. तर आता आपण बॅक पार्टवर ते अस्तरचा म्हणजे जो काही अस्तरचा बॅक पार्ट आहे तर तो आपण इथे मेन फॅब्रिकवर ठेवला आणि बघा इथे एक्स्ट्राचं पण कटिंग करून घेऊयात, जे जेवढं पाहिजे तेवढं ह्या पद्धतीने. ठीक आहे, तर बघा आता हा जो काही वरचा गोल गळा आहे तर तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर हा खालचा सुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा क्रॉसमध्ये तुम्ही वरचा किंवा खालचा कुठलाही शेप इथे यूज करू शकता. ठीक आहे, तर बघा मग फायनली इथे आपली गळ्याची मार्किंग आणि कटिंग झालेली आहे आणि आता आपण हे स्टिच करायला इथे सुरुवात करूयात. तर बघा आता आपल्याला हुक लावायचा आहे, त्यामुळे इथून सेंटरलाच आपण हुक लावणार आहोत, म्हणून मी इथे आधी कट केलेला आहे. तर बघा दोन्ही पार्ट आपण इथे सेपरेट करून घेतलेले आहे आणि आता काय करायचं आहे, हे जे काही दोन्ही पार्ट्स आहेत तर हे वेग व्यवस्थित दोन समोरासमोर बघा ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे. हे बघा, आणि मध्ये जे कटिंग केलेलं आहे तिथं आपल्या हुक आहेत तर त्या कशा येतील तर ते तुमच्या पुढे लक्षात येईलच आता. आणि बघा त्यावरच आता जो काही मेन फॅब्रिक आहे तर तो सुद्धा बरोबर सेंटरपासून आपण कट करून घेतला. आणि बघा आता ब्लाऊजचा जो काही पार्ट आहे तर तो सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तरचा आपण कटिंग केलेले हे दोन पार्ट्स ठेवून घ्यायचे आहे. तर बघा आता आपण हे स्टिच करायला सुरुवात करूयात. तर इथे आता सगळ्यात आधी आपल्याला बघा इथून टीप मारायला सुरुवात करायची आहे. तर अर्धा इंच मार्जिन ठेवून टीप मारली खालच्या साईडला आणि जो काही वरचा शेप स्टार्ट झाला आहे तर तिथे आपण पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारली. ठीक आहे, तर तिथपर्यंतच मारली आणि पुन्हा गोल गळ्याला मारलेला आहे. सेंटरला बघा जो काही स्पेस आहे आपला गॅप तर तिथे मारलेली नाही आहे कारण तिथे आपलं हुक येणार आहे. ठीक आहे, सेम ह्याच पद्धतीने आता दुसऱ्या पार्टला सुद्धा आपण टीप मारून घेऊयात. तर बघा गळ्याच्या साईडला इथे पाव इंचाचं मार्जिन ठेवून आपण इथपर्यंत फक्त टीप मारली आणि त्यानंतर इथून पुन्हा खाली जो काही आपला मेन शेप आहे तिथे सुद्धा पाव इंचाचं मार्जिन ठेवूनच आपल्याला एकसारखी बघा टीप मारायची आहे आणि इथून परत अर्धा इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे खालच्या साईडला. ठीक आहे, अशा पद्धतीने टीप मारून झाल्यानंतर बघा जो काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक आहे मध्ये जो काही गळ्याच्या शेपमध्ये आणि कमरेच्या साईडला तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. सेम इकडच्या पार्टचं सुद्धा तसंच करायचं आहे. ही आपली बेसिक स्टेप आहे. ठीक आहे, आता हे कट झाल्यानंतर ह्या गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, म्हणजे आपण ज्यावेळेस हे पार्ट सरळ करू तर ते व्यवस्थित फोल्ड व्हावे यासाठी. सेम दुसऱ्या पार्टला सुद्धा जिथे मेन फोल्ड होते तिथे आणि गोल गळ्याला. ठीक आहे, आता आपल्याला हा पार्ट बघा सरळ करून घ्यायचा आहे. मध्ये तर बघा जिथे हुकलूक पट्टी आपण लावणार आहोत तिथे आपण जॉईन केलेला नाहीये, कारण आता आपण तिथूनच बघा हा जो काही पार्ट आहे तर तो सरळ करणार आहोत, त्यामुळे तो आपण ओपन पण ठेवलेला आहे आणि तिथे दाबटीपची गरजसुद्धा नाही आहे, कारण की तिथे आपण हुकलूक पट्टी लावणार आहोत. तर बघा ह्या पद्धतीने मग आपल्याला हा पार्ट इथे सरळ करून घ्यायचा आहे आणि बघा गळ्याच्या साईडला कमरेच्या साईडला व्यवस्थित प्रेससुद्धा करून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने बघा दुसरा पार्टसुद्धा आपण इथे सरळ करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित प्रेस करायचा आहे बघा. ठीक आहे, आता आपल्याला इथे द्यायची आहे दाबटीप. इथला कानाकोपरा थोडासा बाहेर आपण स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने काढून घेतला. तर बघा आता इथून दाबटीप द्यायला सुरुवात केलेली आहे. तर बघा दाबटीप देताना लक्षात ठेवायचं आहे की जो काही आपला अस्तरचा आतला कपडा आहे तर त्याचा कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली ब्लाऊजची फिनिशिंग बिघडणार नाही. तर बघा इथपर्यंत आपण दाबटीप दिली आणि इथून कंटिन्यू सरळ एक कडेकडेने एकदम टीप मारून घेऊ, कारण असं पण आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे जोडायचंच आहे. आणि त्यानंतर पुन्हा कंटिन्यू आपण गळ्याला इथे दाबटीप देऊन घेतलेली आहे बघा. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या पार्टला सुद्धा इथे दाबटीप देऊन घेऊयात आणि तुमच्या इथे लक्षात येईल की बघा फिनिशिंग वगैरे एकदम प्रॉपर आलेली आहे. तर बघा इथे सुद्धा आता दाबटीप देताना अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची. इथपर्यंत दाबटीप दिली की इथून सरळ सिंपल टीप मारायची आहे आणि त्यानंतर पुन्हा इथे आपल्याला दाबटीप द्यायची आहे. बघा जसा शेप आहे तसं व्यवस्थित थोडं थोडं पकडून दाबटीप द्यायची आहे, कारण की फिनिशिंग खूप इम्पॉर्टंट आहे. आणि इथे कमरेच्या साईडला सुद्धा बघा आपण इथे टीप मारून घेतलेली आहे, म्हणजे इथे आपल्याला आता गळापट्टी लावण्याची गरज सुद्धा नाहीये, कमरपट्टी सुद्धा. ठीक आहे, आणि आता त्यानंतर ह्या पद्धतीने बघा अस्तर आणि ब्लाऊजचा मेन फॅब्रिक आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं कडेकडेने टीप मारून जोडून घ्यायचं आहे आणि हे जोडताना कुठेही गोळा होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. एक साईडचं झालं सेम दुसऱ्या साईडचं सुद्धा तसंच बघा जोडून घ्यायचं आहे. आणि बघा आता हे जोडून झाल्यानंतर आपल्याला जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे ब्लाऊज पीसचा तर तो इथे कट करून घ्यायचा आहे. ही बेसिक स्टेप आहे, कुठला पण गळा असो आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून एक्स्ट्राचा कपडा कट करायचाच असतो, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तर आपलं परफेक्ट कटिंग असतं आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडा एक्स्ट्रा कट करत असतो, म्हणूनच आपल्याला ते जोडून एक्स्ट्राचा कट करायचं असतं. म्हणजे ज्यावेळेस आपला कमरेचा पार्ट आणि गळ्याचा पार्ट रेडी होतो त्यावेळेस आपण हे जोडत असतो. तर बघा आता हे रेडी झालेलं आहे. तर इथे आता आपल्याला लावायची आहे हुकलूक पट्टी. तर हुक पट्टीसाठी बघा मी इथे कपडा काढून घेतला, डबल फोल्ड करून लावते म्हणजे फिनिशिंग छान येईल. बघा वरच्या साईडने ठेवायचं आहे आणि पाव इंचाचं मार्जिन ठेवून जोडून घ्यायचं. खालीसुद्धा फोल्डिंग पुरता ठेवलेला आहे बघा, दोन्ही साईडने फोल्ड करून घेतलेला आहे. एवढीशीच हुकपट्टी आहे त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक लावायची. त्यानंतर आतमध्ये फोल्ड करून बघा इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि आता इथे दाबटीप दिल्यानंतर हे थोडंसं आतमध्ये फोल्ड करून त्याच्या शेजारून अजून आपल्याला एक टीप द्यायची आहे, म्हणजे प्रॉपर असं हुकपट्टी इथे तयार होती आणि फिनिशिंगसुद्धा छान येते. हे बघा तर एकदम परफेक्ट अशी आपण इथे हुकपट्टी लावून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडला लूपपट्टी लावूयात. तर लूपपट्टीसाठी बघा डबल कपडा एवढा मी काढून घेतलेला आहे आणि आता हा आपल्याला ला-, कसा लावायचा तर ती आपल्याला खालच्या साईडने लावायचा आहे बघा. आणि बघा ती फोल्डसुद्धा केलेली आहे, इथे सुद्धा पाव इंचाचं मार्जिन ठेवलेलं आहे बघा. आणि दोन्ही साईडने फोल्ड करायचं म्हणजे परफेक्ट फिनिशिंग सहित लूपपट्टी तयार होते. तर लक्षात राहू द्या, लूपपट्टी ही नेहमी आपली एक्स्ट्राची असते वरच्या साईडला, त्यामुळे आपण ती लावताना नेहमी खालच्या साईडने सुरुवात करत असतो. आणि बघा त्याच्या शेजारून आपल्याला अजून एक टीप मारून घ्यायची आहे. हे बघा ह्या पद्धतीने थोडंसं पाव इंचाचं मार्जिन ठेवून म्हणजे त्या दोन टीपच्या मध्ये आपल्याला व्यवस्थित लूप करता येतं. तर बघा एक्स्ट्राची पट्टी आहे व्यवस्थित इथे रेडी झाली. तर बघा फायनली हुक लूप पट्टी दोन्हीही लावून झालेले आहे. तर अशा डिझाईनसाठी तुमच्या पण लक्षात येईल की कशा पद्धतीने हुक लूप पट्टी लावावी आणि बॅक हुक असेल तर ही डिझाईन तुम्ही नक्की करू शकता. आणि बघा आता मी इथे टक्स टाकून घेतलेले आहे जवळजवळ चार साडेचार इंचाचं आणि डिझाईननुसारच आपल्याला टक्स बऱ्याचदा ॲडजस्ट करावे लागतात. सो इथे मी मोजून नाही टाकलेले, थोडासा डिस्टन्स सोडून बघा ह्या पद्धतीने टाकलेलं आहे. पण इथे अर्धा इंचाचंच मार्जिन आहे, त्याचबरोबर डबल टिपसुद्धा मारलेली आहे म्हणजे व्यवस्थित प्रॉपर पॅकसुद्धा होतं. ठीक आहे, तर बघा हे दोन्ही पार्ट आपले इथे रेडी झालेले आहेत. आता इथे जे काही हुक लूप आहे तर ते आपण पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतरच लावणार आहोत. त्यानंतर बघा हा जो काही कॉन्ट्रास्ट कपडा आपण यूज करणार आहोत तर त्याच्या पट्ट्या कट करून घेऊयात. आता बघा ह्या पद्धतीने सेम करून घेऊयात. तर आपल्याला इथे टू बाय टूच्या किंवा म्हणजे दोन बाय दोन किंवा अडीच बाय अडीचच्या आपण इथे करू शकतो. तर तुम्ही मोजून करायचं आहे, मी अंदाजे करते पण बरोबर दोन बाय दोनच्या किंवा अडीच बाय अडीचच्याच होणार आहे त्या, बरोबर व्यवस्थित स्क्वेअरच्या शेपमध्ये आपल्याला इथे करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर बघा आता हे कटिंग करून झालेलं आहे. तर आता काय करायचं बघा ह्या पद्धतीने फोल्ड करायचं आहे ते आणि सिंपल असे आपल्याला त्रिकोण इथे रेडी करून घ्यायचे आहेत. बघा शक्यतो एकसारखे व्यवस्थित होतील याची जरा काळजी घ्यायची आहे. तर बघा कंटिन्यूस आता हे सगळे फोल्ड करत करत टीप मारून घ्यायची आहे, सेपरेट एक एक करत बसायचं नाहीये. तर मी सुद्धा आता सगळे कंटिन्यू सेम त्याच पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करून हे त्रिकोण रेडी करून घेते आणि त्यानंतर बघा हे एक्स्ट्राचा कट करून परफेक्ट फिनिशिंग सहित तयार करून घ्यायचं आहे. तर बघा मग फायनली इथे आपण सगळे त्रिकोण जे आपण म्हणजे चौकोन कट केले होते त्यापासून हे त्रिकोण व्यवस्थित परफेक्ट फिनिशिंग सहित रेडी करून घेतलेले आहे. एक्स्ट्राचा कट वगैरे केलेला आहे आणि आता आपल्याला ते इथे ह्या डिझाईनला लावून घ्यायचे आहे. तर बघा इथून लावायला आपल्याला सुरुवात करायची आहे आणि बघा आता ते लावताना एकसारखंच आपल्याला ते बाहेर येतील याची काळजी घ्यायची आहे, छोटे मोठे होईला नको आणि व्यवस्थित बघा ते एक एक ठेवत ठेवत टीप मारून घ्यायची आहे. तर बघा आता ही वरच्या शेपमध्ये आपले तीन बसलेले आहेत बघा एकसारखे. तर म्हणजे दुसऱ्या पार्टला पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने लावावं लागतील तरच आपली फिनिशिंग ब्लाऊजची परफेक्ट येईल. त्यानंतर आता हे खालच्या लाईनला सुद्धा किती बसताय तर ते व्यवस्थित एकसारखे जेवढे बसतील तेवढेच आपल्याला दुसऱ्या पार्टला सुद्धा इथे बसवून घ्यायचे आहे. तर बघा इथे चार बसलेले आहे म्हणजे चार आणि तीन टोटल सात आपण एका साईडला इथे लावून घेतलेले आहे.
ठीक आहे, तर सेम आता ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला लावून घेऊयात. बघा इथे एकदम एकसारखे प्रॉपर लागले गेलेले आहेत. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला लावून घ्यायचे आहे. बरोबर बाहेर सेम निघतील याची थोडी काळजी घ्यायची आहे, कारण की फिनिशिंग खूप इम्पॉर्टंट आहे आणि फिनिशिंग छान आली तरच ब्लाऊज छान दिसतो, नाही तर तुम्ही डिझाईन कितीही छान बनवली तरी जर फिनिशिंग व्यवस्थित नसेल तर मग लुक जातं ब्लाऊजचं. सो तसं करू नका. त्यामुळेच मग मी फिनिशिंगसाठी कुठल्या टिप्स फॉलो कराव्या ह्या प्रत्येक डिझाईनला मी सांगतच असते की कुठल्या गोष्टीची काळजी घेत जावा. ठीक आहे, तर बघा ह्या पद्धतीने मग परफेक्ट असे आपण इथे फायनली दुसऱ्या पार्टला सुद्धा लावून घेतले. तर बघा बरोबर खाली चार आणि वरती तीन असं लावून घेतलेलं आहे. स्टार्टिंगला आणि एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचं. तर बघा दोन्ही पार्ट इथे फायनली आपले रेडी झालेले आहेत. एकदम परफेक्ट असे फिनिशिंग सहित हे त्रिकोण लागले गेलेले आहे. त्यानंतर आता बघा ही गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे, तर त्याला आपण मॅचिंगच दोरा लावूयात. बऱ्याचदा मी सांगत असते आणि पुन्हा सांगते, जी लेस लावणार आहे शक्यतो मॅचिंग दोराच यूज करायचा, म्हणजे ब्लाऊजची फिनिशिंग छान येते. जर का आता सपोज ह्या जो काही गोल्डन लेस आहे त्यावर मी हा पिस्ता किंवा ग्रीन कलरचा दोरा यूज केला तर कसं आहे पूर्ण लेसला ते टीप दिसते आणि मग सगळं लुक जातं. सो तसं होऊ नये त्यासाठी मग व्यवस्थित छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेत ब्लाऊज शक्यतो शिवायचा आहे. ठीक आहे, तर बघा आता आपण जी काही गोल्डन लेस आहे तर ती लावायला सुरुवात करूयात. तर कुठून आणि कशी लावायची तर ते नीट लक्ष द्या. तर बघा आता वरचा जो काही आपला गळा आहे गोल, तर तिथूनच आता आपण डायरेक्ट लावायला सुरुवात करणार आहोत. बघा या पद्धतीने इथून व्यवस्थित कडेकडेने जसा शेप आहे ना सेम तसंच, आणि इथपर्यंत आल्यावर हुकपट्टीच्या तिथे सुद्धा लावूयात, पण व्यवस्थित एकसारखं फोल्ड करायचं आहे, कारण की आता बऱ्याचदा काय होतं गळ्याचा शेप असा व्यवस्थित येतो, पण जर लेस तुम्ही व्यवस्थित लावली नाही तर पुन्हा शेप चेंज होतो, बिघडतो. सो तसं करू नका, थोडंसं काळजीपूर्वक लेस लावत चला, जिथे फोल्ड करायचं आहे शेपनुसार तसं करत चला, म्हणजे मग प्रॉपर छान असा आपला गळ्याचा आकारसुद्धा मेंटेन राहील. तर बघा इथपर्यंत लावून घेऊयात आणि ॲक्च्युली आता खाली कंटिन्यू आपण कमरेच्या साईडला सुद्धा बघा लावून घेऊयात. तर मी इथे पुन्हा एक फोल्ड केलेला आहे आणि इथपर्यंत ती लेस लावून घेते. ठीक आहे, तर ही बऱ्यापैकी ब्रॉड लेस आहे, तर इथे मी डबल टिप देते. आणि जरी मी पुन्हा सांगते तुम्हाला, ॲक्च्युली तुमची बारीक लेस जरी असेल तरी शक्यतो डबल टिप देत चालायची, म्हणजे काय होतं की लेस तरंगत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे ती पॅक लागली जाते आणि फिनिशिंगसुद्धा छान येते, त्यामुळे शक्यतो तुम्ही डबल टिप देत चालायची. तर बघा परफेक्ट फिनिशिंग सहित लागलं गेलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने आता दुसऱ्या पार्टला सुद्धा आपण ती लेस लावून घेऊयात आणि सेम तसंच लावायचं आहे आपल्याला कंटिन्यू त्या शेपमध्ये. आणि मी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा इथे मी ही गोल्डन लेस यूज केलेली आहे, तुम्ही कॉन्ट्रास्ट करू शकता, गोल्डनमध्ये डिझायनर करू शकता, कुठलीही तुम्हाला आवडेल त्यानुसार किंवा कस्टमरच्या चॉईसनुसार तुम्ही इथे लेस लावू शकता. ठीक आहे, तर बघा मग बरोबर पुन्हा जसं आपण आधीच्या शेपला लावलेलं आहे व्यवस्थित कडेकडेने तसंच इथे सुद्धा आपल्याला लावायचं आहे. आणि लूप पट्टीच्या बघा आता कडेने आपण लावणार आहोत, म्हणजे ती एक्स्ट्राची तर सोडून देणार आहोत, अशी पण हुकमध्येच जाणार आहे ती, मग बाहेरनं व्यवस्थित फिनिशिंग दिसणं पण गरजेचं आहे, त्यामुळे मग व्यवस्थित कडेकडेने बघा ह्या पद्धतीने इथे लावून घेतलेलं आहे. तर इथे नक्कीच तुमच्या लक्षात येईल की हुक लूप पट्टी जर असेल तर कशी डिझाईन करू शकतो आपण बोटनेकमध्ये छान अशी.
त्याचबरोबर लेस वगैरे कशी लावावी सो हे सुद्धा नक्कीच तुमच्या इथे लक्षात येईल. तर बघा मग ह्या पद्धतीने आपण परफेक्ट असे छान डबल टिप देऊन दोन्ही पण पार्ट्सला इथे ही गोल्डन कलरची लेस परफेक्ट फिनिशिंग सहित लावून घेतलेली आहे. बघा खूप सुंदर असं लुक आलेला आहे. इथे बघू शकता दोन्ही पार्ट्स छान असे परफेक्ट रेडी झालेले आहेत. तर इथे मी आता सध्या पिन लावते कारण की ब्लाऊज पूर्ण झाल्यावरच आपण इथे हुक लुक लावणार आहोत, पण पिन लावल्याने तुम्हाला डिझाईनचं लुक कसं येते ते हे जरा लक्षात येईल. ठीक आहे. आणि बघा त्यानंतर आता आपल्याला खालच्या साईडला इथे जे काही रेडीमेड गोल्डन कलरचं नॉट असतं तर ते लावून घ्यायचं आहे. आणि बघा ते मी ऑलरेडी इथे कटिंग करून ठेवलेलं आहे चार. ठीक आहे, आपल्याला तिथे वरती दोन आणि खाली दोन असं लागणार आहे. त्याचबरोबर इथे सिंपल असे आता आपण फॅब्रिकचे लटकन तयार करून घेणार आहोत. तर बघा त्रिकोणच करणार आहोत. ह्या पद्धतीने मी डबल फोल्ड कपडा घेतला कारण की खाली धागे वगैरे निघायला नको त्यासाठी. आणि बघा मग ह्या पद्धतीने मी डबल टिप तिरकी टाकून घेतलेली आहे आणि हे तुम्हाला आता सरळ करून दाखवते. तर हे बघा छान असं सिंपल फॅब्रिकचं लटकन इथे तयार झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने आता अजून एक इथे डबल फोल्ड कपडा घेऊनच मी कट करून घेते आणि बघा त्याच्यावरती थोडंसं डिस्टन्स सोडून लावणार आहे, म्हणजे एका याला दोन लावणार आहे. ॲक्च्युली तीन तीन पण लावू शकता, तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही जास्तसुद्धा लावू शकतात, बट इथे मी दोन दोनच लावणार आहे. तर बघा बरोबर मग माप घेतलेलं आहे आणि ह्या पद्धतीने बरोबर आता पुन्हा त्रिकोणी टीप टाकून घेते. डबल टिपसुद्धा दिलेली आहे स्टार्टिंगला आणि एंडिंगला, म्हणजे ते व्यवस्थित पॅक होईल प्रॉपर. आणि मग ह्या पद्धतीने बघा सरळ करायचं आहे. ठीक आहे, तर बघा एकदम परफेक्ट छान असं तयार झालं. सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा इथे तयार करून घेऊयात आणि आपण सेम ब्लाऊजचा जो काही कपडा आहे तर तोच इथे यूज करणार आहोत. आणि बघा याआधी मी बरेचसे दहा ते पंधरा लटकनचा एकत्र एक व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे की तुम्ही फॅब्रिकपासून किती वेगवेगळ्या प्रकारचे लटकन इथे तयार करू शकतात. सो तो व्हिडिओ बघून तुम्हाला त्यापैकी जे पद्धतीचे फॅब्रिकचे लटकन आवडत असेल तर ते तुम्ही इथे बनवू शकता. त्रिकोणीच केले पाहिजे असं काही नाही आहे, बट मी इथे फक्त त्रिकोणी करते. त्याचबरोबर तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही रेडीमेड जे काही लटकन मिळतात बाजारात अवेलेबल असतात खूप वेगवेगळ्या प्रकारचे, सो ते सुद्धा इथे यूज करू शकता. ठीक आहे, आणि त्याचबरोबर आता जे काही लटकनचा व्हिडिओ टाकलेला आहे तर त्यामध्ये खूप छान छान वेगवेगळ्या व्हरायटीचे लटकन आहे. एवढंच नाही तर त्याची कटिंग स्टिचिंगची मेथडसुद्धा इतकी सोपी आहे की तुम्हालासुद्धा त्या सहज बनवता येतील आणि तुमचा विश्वाससुद्धा होणार नाही की सिंपल असं फॅब्रिकपासून इतके सुंदर सुंदर लटकन होऊ शकतात. सो नक्की तो व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जे लटकन आवडेल त्या पद्धतीने तुम्ही इथे लटकन तयार करून घ्या. तर बघा दोन्ही साईडला दोन दोन इथे आपण लावून घेतलेले आहे. सेम त्याच पद्धतीने आता बाकीच्या याला सुद्धा इथे बघा लावून घेतलेले आहेत. आणि आता हे जे काही आपण लटकनचं इथे डायरेक्ट रेडी करून घेतलेले आहे नॉट, तर ते कुठे आणि कसे लावायचे तर ते मी तुम्हाला आता सांगते. तर बघा मग इथे जे काही मोठे आहेत तर ते डायरेक्ट खाली एंडिंगला लावून घेते. तर व्यवस्थित डबल टिप देऊन ते लॉक करून घ्यायचे आहे बघा ह्या पद्धतीने.
सेम त्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण लावून घेऊया. तर हे बघा एकदम खाली लावलेलं आहे, ॲक्च्युली बॅक हुक आहे आणि तुम्ही याला बॅकलेस सुद्धा म्हणू शकतात, म्हणजे दोन्ही पण आहे. हुक बॅकला असले की डिझाईन सुचत नाही, सो असं तुम्ही नक्की बनवू शकतात. आणि खालचे बघा जी काही नॉट होती तर तुम्ही थोडी मोठी घेतलेली आहे आणि वरची थोडी छोटी घेतलेली आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही दोन्ही सेम सुद्धा घेऊ शकतात, कस्टमरच्या रिक्वायरमेंटवर हे डिपेंड आहे. तर बघा मी थोडंसं डिस्टन्स सोडून वरती लावलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा लावून घेऊयात, म्हणजे दोन ठिकाणी आपण हे लावलेलं आहे. तर बघा आता फायनली हे व्यवस्थित सेम डिस्टन्स ठेवून आपण लावून घेतले. तर मी तुम्हाला हे बांधून दाखवते. तर बघा हे सिंपल असं थोडंसं वरतीच बांधायचं आहे, म्हणजे वरती पण ते लूक येईल आणि खालचे बांधले की खालीसुद्धा लूक येईल. त्यामुळे खरं तर एक छोटा आणि एक मोठा असं आपण इथे बनवून घेतलेला आहे. आणि हे सुद्धा बघा बांधलं की छान असं लूक येते. हे बघा तर फायनली खूप सुंदर असा बॅक हुकची आपली ही बोटनेकची डिझाईन इथे तयार झालेली आहे. थोडासा कॉन्ट्रास्ट कपडा यूज करून सुद्धा इथे छान असं त्रिकोणी पण आपण तयार करून घेतलं. त्याचबरोबर हुक बॅक साईडला आहे, वरती आहे पण, आणि खाली हे छान असे नॉट बांधलेलं आहे, त्यामुळे तर खरंच खूप सुंदर असं लूक आलेला आहे. तर बघा फायनली आपला ही जी काही डिझाईन आहे तर ही पूर्ण स्टिच करून झालेली आहे.
सो बघा मग फायनली खूप सुंदर अशी न्यू लुक मधली लेटेस्ट ट्रेंडिंग छान अशी ब्लाऊज डिझाईन आपली फायनली रेडी झालेली आहे. ॲक्च्युली बघितल्यावर सुद्धा लक्षात येते की किती सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. सो ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच स्टिच करून बघा, नक्कीच तुम्हाला जमेल. पण जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.